आपल्या चतुर दिग्दर्शकासाठी चतुर टाळ्या झाल्याच पाहिजे. Come on.
Thank you, thank you so much. धन्यवाद, thank you.
मला सगळ्यात आधी विचारायचंय की हे आईच्या गावात मराठीत बोल कोणत्या गावात सुरू झालं नक्की?
खरं हे माझ्या डोक्यात पहिलं 10 वर्ष, 10 दिवस नाही, 10 वर्ष पहिलं डोक्यात होतं हा स्टोरी काहीतरी येणार आहे, इथे येतो आणि लग्न करायला, पण म्हणजे लग्न नाही करायचं त्याला, काहीतरी दुसरं पाहिजे आणि त्याच्यासाठी तो लग्न करतो. सो असं डिफरंट आयडिया. पण हे सगळं जेव्हा कोविड झाला, मी बसलेला होता घरी आणि माझं एक फ्रेंड होते, ती पण लेखक, ती को रायटर झाली, अमृता हळदीकर. ती आज नाही आहे, पण ती FTI graduate आहे आणि अमेरिकामध्ये राहते ती. तर आम्ही दोघे हे लिहिलं आणि एकदम छान वाटलं हे. आणि नंतर that's where this came from आणि खूप मजा आली हे वाचून आणि लिहून. आणि नंतर लोकांनी म्हटलं की तू बनव आणि this is what happen. ते सगळे लोक आहे इथे, हे ट्रेलर तुम्ही बघितलं आणि आता चित्रपट बाहेर येत आहे. So it's just a very exciting thing.
Right. पण मलाही सांगायला आवडेल की हा आपला कार्यक्रम सुरू होण्याआधी मी जेव्हा ओमीला भेटले, साधारण तो 50 गोष्टी एकत्र करत होता. म्हणजे तो फोनवरही होता, तो व्हिडिओही चेक करत होता, तो माझ्याशीही बोलत होता, तो येरझाराही घालत होता. कसं वाटतं जेव्हा आपणच चित्रपटातले दिग्दर्शक असतो?
खरं जेव्हा मी पहिला खूप बॉलिवूड मूवीज केलेले आहे, थ्री इडियट्स आणि दुसरे दुसरे, तर ॲक्टिंग तर मला कधी वाटत होतं की मला तसं डिरेक्शनचं काम केलं तर मी कसं करणार आणि चांगलं कसं करणार. पण आता तो चान्स मिळाला आणि बॉय, खूप खूपच काम आहे, खूपच काम आहे. आणि ॲक्टिंग आणि डिरेक्शन म्हणजे I really really, it's a lot. माझ्या डोक्यावर खूप आहे ते सगळं. अँड I just but छान आहे. I am really just so thankful की असं चान्स मिळालं मला आणि मराठीमध्ये. हे माझं मातृभाषू, भाषू काय, मातृभाषा. असे असे मजा येतात मूवीमध्ये, तुला खूप आवडणार. पण हे सगळे किती हसणार, बट असे it's so fun and it was just a great thing. आणि मला खूप प्राईड आहे मी मराठी आहे आणि अमेरिकामध्ये ते मराठी दाखवायला मला चान्सेस नाही मिळत. सो इथे मिळाला तुमच्यासाठी हे मूवी करा. I am just so happy. So thank you. तुम्हाला सगळं thanks करायला पाहिजे, हे तुमच्यासाठी मला ऑपॉर्च्युनिटी मिळालेलं आहे.
किती मस्त. पण हे आत्ता जे साधारण झालं की तो बिचारा काहीतरी बोलला आणि तुम्ही जर सगळे फुटलात, हे सेटवरती किती वेळा झालं? म्हणजे किती तुम्ही ऍक्च्युली मजा घेतली?
खूप वेळा.
काय आहे की आम्ही जस्ट इंटरव्ह्यूज आमचे काल सुरू झाले आणि आम्ही तेच डिस्कस करतो की पार्थचं कॅरेक्टर असं आहे की तो ॲटलिस्ट तोंडावर हसू शकतो, की ते रोल झालं तरी हा ठीक आहे, हा त्याचा मित्र आहे, तो हसतोय. पण मी अत्यंत सिरियसली त्याच्याशी बोलत असते. आणि ओमी बरोबर काय व्हायचं की तेव्हा, आता त्याचं मराठी खूप म्हणजे बऱ्यापैकी सुधारलंय तो, I am sorry, पण जेव्हा मी शूट करत होतो तर तेव्हा त्याचं मराठी आणि जेंडर इतकं कन्फ्यूज व्हायचं, त्यामुळे तो काहीही बोलायचा. आणि ते त्याचं कॅरेक्टर आहे ना की त्याला मराठी बोलताच येत नाहीये, सो तो काहीही बोलला तरी ते चालून जात होतं. त्याचं वाक्य काय हे मला डिकोड करायला लागायचं. पण खूपदा असं झालं की तो रिहर्सलला काहीतरी वेगळं बोलायचा आणि तो टेकमध्ये वेगळंच बोलायचा. त्यामुळे मला असं मी त्याला कित्येकदा म्हणायचे की why do you take something else while you're rehearsing in the take, because me prepared नसायचे. आणि मला I swear मी खूप फुटते सेटवर आणि मला खूप हसायला येतं, मला ते कंट्रोलच होत नाही. सो असं खूप वेळा झालं.
म्हणजे बेसिकली ओमी कॅरेक्टरमध्येच होता, त्याच्या कॅरेक्टरमध्ये असणारी बाकीच्या कॅरेक्टरमध्ये लोकांचं असं होत होतं की अरे काय काय म्हणजे पुढे कसं, पण क्रेझी आहे. म्हणजे त्याच्यात अशा परिस्थितीत तू एक रोमॅन्टिक गाणं केलंयस म्हणजे ह्याच्याबद्दल तुझं विशेष अभिनंदन व्हायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या संस्कृतीसाठी प्लीज. मला पार्थकडे यायचंय.
नाही नाही, म्हणजे 5-10 ट्रक तर भरतील, खूपच झालेलं. आणि ती म्हणली ते तर खूप व्हायचा, त्याचा मला फायदाच खूप व्हायचा की मला तर म्हणजे सगळे कुठलाही टेक वापरला तरी त्यात कॉमेडीच होत होती.
मैदान खुला.
हा, खुलं होतं आणि मला उलट इम्प्रूव्ह करायला मजा यायची मग की अरे हे नव्हतं का मला, अच्छा आता हे आलंय का, ते करूयात, असं करत आम्ही अख्खं शूट केलं. आणि मजा अजून एक कुठली यायची की ओमीनीच डिरेक्ट पण केली होती ना, सो आम्ही दोघं बोलतोय म्हणजे काय चाललंय सीन ना, तर ओमी म्हणजे हे नवीन मी फर्स्ट टाइम असं काम केलं की आपण करतोय आणि मी त्याला बोललो की अरे पण हे असं नाही आहे. आणि त्याचा डायलॉग की नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे, कट, नाही नाही हे असंच आहे. तो कट करायचा, तिथनंच व्हेरिएशन घ्यायचा, परत कट करायचा. आणि माझं असं की मी रिॲक्ट होऊ नको होऊ, रिॲक्ट होऊ का नको होऊ.
हो, या.
म्हणजे पहिल्या दिवशी मला पण असं वाटतं की जेव्हा तो असं आमचा एक शॉट आहे चित्रपटात, तो माझा पहिला दिवस होता आणि ऑफकोर्स आपण चित्रपट जेव्हा सुरू करतो तेव्हा मधून सुरू करतो, त्यामुळे एक मधला कुठला तरी आमचा सीन होता. आणि ऑब्व्हियसली जरा पहिल्या दिवशी प्रेशर असतं की आपल्याला कॅरेक्टर झेपतंय का, आपण बरोबर बोलतोय का वगैरे वगैरे. आणि माझ्या फक्त नेमक्या त्या सीनमध्ये रिॲक्शन आणि हा खूप बोलतोय तिथे, तर हा असा बोलायचा बोलायचा आणि okay cut, I think we'll just take it from there असं तो म्हणायचा. हां मी काय no I think we'll just, तर त्यामुळे
मला तसं ॲक्टिंगचं सगळ्यांना माहिती आहे मी ॲक्टिंग करतो आहे, पण मी NYU फिल्ममध्ये गेलेला आहे, तिथे मी शिकला फिल्म स्कूल. नंतर मी एडिटिंग 5 फिल्म्स एडिट केलेले आहे, फीचर फिल्म्स अमेरिकामध्ये, हे लोकांना माहीत नाही.
आणि या फिल्म मध्ये सुद्धा यू
हो, ह्या फिल्ममध्ये मी लीडरशिप घेतलेलं आहे एडिटिंगमध्ये पण, कारण एक विजन होता आणि तो to get to that end journey तुला काही पण करायला पाहिजे. आणि मी I have done every role. Lightman पण मी काम केलेलं आहे, साऊंडचं काम पण मी केलेलं आहे, पोस्ट प्रोडक्शन, प्री प्रोडक्शन अमेरिकामध्ये खूप काम केलेलं आहे. तर मी एकदम खूप ट्रेनिंग, आणि लोक म्हणतात तू पहिलं कशाला नाही मूवी केलं, मी ट्रेनिंग केलं पण 10 वर्ष असं, हे 10 वर्षाचं स्क्रिप्ट आहे, तर लोकांना दिसणार ते की किती मेहनत केलेलं आहे. तसं तसं आपण एक मूवी केलेला आहे. आणि मला तसं इच्छा होता ऍक्टिंग करायला हे मूवीसाठी, पण मराठी डिरेक्शन Omi Vaidya हे म्हणजे काय. पण तो विजन होता माझ्याकडे. तो ओनली सगळ्यांनी म्हटलं माझ्या टीममध्ये की तूच कर हे डिरेक्शन, तुलाच करणार. पण एक सगळे बेस्ट आमचे डिपार्टमेंट सगळे, ते तुम्ही दुसरे मूवीज बघतात मराठीचे, ते सगळे बेस्ट लोक आम्ही घेतले आमच्या मूवीसाठी. सो मला खूप सपोर्ट होता. आता तुम्ही बघणार आणि म्हणणार वा वा ओमीनी काय केलं, पण खरं माझा पार्टी खूप लोकांनी काम केलेलं आहे आणि त्यांचे सगळे नाव हे इथे क्रेडिट्समध्ये येणार. त्यांना खूप कंग्रॅच्युलेशन करायला पाहिजे.
How lovely. त्या जोरदार टाळ्या.
दुसऱ्यांना द्यायला येतं ते आम्ही दिसले ते बिफोर, पण ह्यांना कशाला दिलं? कारण कर्तृत्व, राईट? जेव्हा आम्ही कॅस्टिंग केलं, आम्हाला मी घे ना, ठीक आहे, सगळं ठीक आहे ना? अच्छा, ओके, वा वा, चलो चलो. पण टायमिंग कॉमेडीचं ना ते इम्पॉर्टंट आहे. पण बॉलिवूड आणि हॉलिवूडमध्ये पण आणि मराठी मला माहीत नाही, पण कर्तृत्व हे सेकंड प्रायोरिटी कधी कधी आहे. पॉलिटिक्स, कोण कोण कनेक्शन्स आहे, काय आहे, कुठ किती, ते सगळं इम्पॉर्टंट आहे. पण मी डिरेक्टर केलं, मी हे सगळं बनवलं आणि मी ॲक्टिंग केलं, तर मी एकच कंडिशन दिलं की आपण ऑडिशन करूया सगळे रोल्स आणि कोणाला ते बेस्ट त्यांनी परफॉर्मन्स केलं त्यालाच द्यायला पाहिजे, त्यालाच द्यायला पाहिजे. सो नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज आमचे नवीन कलाकार, एक आता हे एक मूवी, पण त्याच्यानंतर मला तर I just hope की त्यांना खूप आणखी मिळणार आणि नवीन नवीन व्हॉइसेस मिळणार. तुम्हाला आवडतात हे सगळे रील्स बघतात तुम्ही, आता तू बिग स्क्रीनवर पण बघा यांचे काम.
किती बरं.
इथे ऑडियन्समध्ये सगळे एकदम मुस्कुरात, एकदम स्माइल करतात आणि मी म्हणतो कशाला स्माइल करतात, कारण ते त्यांची आठवण आहे की काय मी पहिलं केलेलं आहे ते आणि त्याचं रिलेशनशिप आहे चतुर बरोबर. आणि त्यांनी किती तास आणि तास चतुर बरोबर टाइम स्पेंड केलेला आहे you know. आणि आता मी येतो स्टेजवर, मी ओमी आहे, पण त्याला तेच दिसतं आणि त्यांना रिलेशनशिप आहे. तर कधीतरी ते म्हणतात घरी ये ना, you know, lunch करूया आपण. आणि मी म्हण तुझं नाव काय, तू कधी भेटलेलाच नाही मी, you know. So असं करतात लोक because तसं रिलेशनशिप आहे. आणि ते गुडविल आणि ते रिलेशनशिप करून मला माहिती आहे की कुठलं तरी एक्सपेक्टेशन आहे जेव्हा मी मूवी करणार. सो ते एक्सपेक्टेशन you know ह्याच्यात घातलेलं आहे आईच्या गावात मराठी बोलमध्ये. ते चतुर, ते मजा, ते इनोसेन्स पण आहे चतुरला. म्हणजे थोडं खराब आहे तो, पण त्याचा थॉट प्रोसेस नाईव आहे, तो इग्नोरंट आहे आणि बिचारा वाटतात आम्हाला ना. तसंच आहे हा नवीन नवीन कॅरेक्टर मी केलेला आहे ह्याच्यात. आणि तुम्हाला ते चतुर तुला आवडलं थ्री इडियट्समध्ये, ते मिळणार ह्याच्यात, हा चित्रपटमध्ये, पण ऑल्सो तुला आणखी पण मिळणार you know, Naveen Naveen character. So I hope तुम्हाला खूप आवडतं आणि तुम्ही या 19 जानेवारीला आणि आमचा चित्रपट बघा.
किती पद्धतीने करणार नाही का? पण तुझा एक साधारण हातखंडा आहे की रोमॅन्टिक गाणं एखाद्या मुलाला जर प्रेमात पडावं असं वाटलं तर मला वाटतं त्याच्या डोक्यात तुझाच आवाज येत असेल. आता इतकी मराठी आणि रोमॅन्टिक गाणी गायल्यानंतर सुद्धा ह्या गाण्यासारख्या गाण्याला अप्रोच करताना काय तुझ्या डोक्यात विचार असतो?
सगळ्यात पहिले मी यासाठी तू जे म्हणलीस त्यासाठी खूप मोठं क्रेडिट ह्या दोघांना जातं, कारण कधी तू रिमझिम झरणारी बरसात गाणं मला गायला मिळालं आणि तिथनं माझी प्लेबॅक सिंगिंगची खरी सुरुवात झाली, ते ह्या दोघांमुळेच आहे. आणि मलाही हा जॉनर गायलाही आवडतो, सगळेच जॉनर्स आवडतात, पण हा कुठेतरी मी जास्त इमोट चांगला करू शकतो असं मलाही वाटतं. आणि त्यांची गाणी कठीण असतात, म्हणजे ऐकताना आपल्याला खूप ते ग्रुव्ही आणि छान पटकन लक्षात राहतात, हा त्यातला खूप मोठा ॲसेट आहे. पण ती गायक म्हणून गायला खूप कठीण असतात. त्यामुळे तू म्हणलीस काय अप्रोच होता, अविनाश किंवा विश्वजीतचा जेव्हा फोन येतो की ऋषा ये पटकन, आपण एक पटकन आज करून टाकू रेकॉर्डिंग, पटकन होणार नसतं, खूप कठीण असतात. पण इतकं थॉटफुल त्यांचं असतं, कारण ते खूप कन्व्हिन्स्ड असतात त्यांना काय पाहिजे गाण्यात, काय टोन पाहिजे. गायक म्हणून आम्हाला खूप क्लॅरिटी मिळते त्यांच्याकडे गाताना की काय अप्रोच ठेवायचा आहे गाताना. We can imagine की ह्या शूट कसं झालं असेल, इतका छान साऊंड त्या दोघांचा असतो आणि ते खूप आग्रही असतात त्यावर. त्यामुळे एक अप्रोच कायम आमचा सिरियस अप्रोच असतो त्यांच्याकडे जाऊन काम करताना, आणि त्यामुळे ते गाणं जेव्हा बनतं आणि ऐकू येतं तेव्हा त्याचा आनंद मिळतो. आणि मला हे त्याचं कारण वाटतं की शेल्फ लाईफ आपण म्हणतो ना गाण्यांना, ते त्यांच्या गाण्यांना इतकं आहे गेली कधी तुलाही 13 वर्ष झाली, आज हे गाणं सुद्धा इतकं सुंदर झालंय. ओमी आणि संस्कृती पण इतके छान दिसलेत त्याच्यात. आणि हेही मला खात्री आहे की अशीच 15-20 वर्ष तर किमान हे गाणं सगळ्यांच्या ओठावर राहील. त्यामुळे ही त्यांचं यश आहे आणि I am lucky to be a part of their music. So
किती सुंदर.
आम्ही सुद्धा आणि लवकरच आता 2024 येते, सगळ्यांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि प्रत्येकाचा एक संकल्प असतो की या वर्षी मी हे करणार. बऱ्याच लोकांचं असं असतं की मी जिमला जाणार, अमुक करणार, पण मला वाटतं आपल्या सगळ्यांचा एक संकल्प आता नक्कीच असला पाहिजे, मराठीत बोल आईच्या गावात, तर आम्ही म्हणणार तुम्हाला. ओके, सगळ्यांनी आता मराठी बोलायचं आहे आपण. आणि <clears throat> आईच्या गावात मराठीत बोल या गाण्याबद्दल विश्वजित बोलला. रोमॅन्टिक गाणी हा आमचा तसा एक म्हणजे आमची ओळख आहे ती. आणि हे रोमॅन्टिक गाणं खरंच खूप वेगळं असं आहे असं मला वाटतं, कारण की याच्यामधले जे कॅरेक्टर आहे ओमीचं ते इतकं खट्याळ आहे, इतकं वेगळ्या प्रकारचं आहे. आणि संस्कृती आणि ओमी या दोघांची जोडी कशी असेल, ते कसं एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतील, तसं कॅरेक्टर सगळं आधी मी आणि विश्वजितने आम्ही स्टडी केलं होतं. आणि एक NRI जेव्हा भारतामध्ये येतो, महाराष्ट्रात येतो आणि तेव्हा त्याच्या काही संकल्पना असतात आणि त्याच्यातनं त्याचं प्रेम आणि त्याच्यातनं घडलेली ही गोष्ट, हे नुसतं गाणं नाहीये, तर ह्या गाण्यामध्ये जी गोष्ट आहे मग ती एंटायर स्टोरी ह्या गाण्यामध्ये पुढे जाते. तुम्ही हा चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल की ह्या गाण्याच्या माध्यमातनं एंटायर जी गोष्ट आहे या चित्रपटाची ती पुढे जाते. अतिशय उत्तम प्रकारे ज्यांनी हे गाणं गायलेलं आहे तो कधी तू उपासनं आमच्याबरोबर असलेला आमचा मित्र ऋषिकेश रानडे इथे आहे आणि विश्वजितने हे गाणं लिहिलेलं आहे. तुम्ही आता ते त्याचा व्हिडिओ बघितलेला आहे, पण मला वाटतं की जशी आमची गाणी तुमच्या प्लेलिस्टमध्ये कायम असतात त्याच्यासाठी एक जागा तुम्ही अजून नक्कीच करून ठेवा रोमॅन्टिक गाण्याच्या लिस्टमध्ये, ते हे गाणं असणार आहे. Thank you.
Absolutely, absolutely.